मी श्याम पाटील. आपण बघत आहात LewaJagat news.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत. आजच्या महत्त्वाच्या घडामोडी, 22 जुलै 2025. 1. मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा दिलासा, गरजूंना उपचारासाठी 5.70 कोटींची मदत. जळगाव जिल्ह्यात गरजू रुग्णांसाठी एक दिलासा देणारा उपक्रम आता अधिक प्रभावी झाला आहे. मुख्यमंत्री सहाय्यता निधी व धर्मादाय रुग्णालय मदत कक्ष 1 मे 2025 पासून जिल्हास्तरावर कार्यान्वित झाला असून केवळ 6 महिन्यात 647 रुग्णांना तब्बल 5 कोटी 70 लाख 45 हजाराची तातडीची मदत वितरित करण्यात आली आहे. जानेवारी ते जून दरम्यान निधीचे वितरण: जानेवारी 69 लाख, फेब्रुवारी 91.70 लाख, मार्च 1.10 कोटी, एप्रिल 97.70 लाख, मे 88.65 लाख, जून 1.12 कोटी. उल्लेखनीय प्रकरणे: ग्लोबल कॅन्सर हॉस्पिटल व न्यूक्लियस हॉस्पिटल रुग्णांना प्रत्येकी 1 लाख रुपये मदत, नवजात बालकासाठी 50,000 रुपये व कर्करोगग्रस्त रुग्णाला 1 लाख रुपये. मुख्यमंत्री सामुदायिक आरोग्य शिबिरामधून शेकडो रुग्णांना तपासणी आणि मदतीचा आधार. संपर्क: जिल्हाधिकारी कार्यालय, जळगाव, दूरध्वनी 9309844510, ईमेल jalgaoncmrf@gmail.com. 2. खवय्यांसाठी आनंदाची बातमी, बहिणाबाई मार्टचे उद्घाटन. जळगाव शहरातील राजकमल टॉकीजजवळ जिल्हा परिषद बचत भवनमध्ये बहिणाबाई मार्ट या आगळ्यावेगळ्या उपक्रमाचे उद्घाटन पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. या मार्टमध्ये महिला बचत गटांचे पारंपरिक खाद्य व वस्तूंचे बारमाही विक्री केंद्र, खाऊ गल्ली लवकरच सुरू होणार, खवय्यांसाठी नवं ठिकाण. नाममात्र भाड्याने 20 गाळे, दर 15 दिवसांनी अदलाबदल पद्धती. जिल्ह्याभरात आणखी 10 बहिणाबाई मार्केट उभारण्याचा निर्णय. 20 कोटींचा निधी मंजूर, ग्रामविकासासाठी नवा आयाम. 3. होमिओपॅथी डॉक्टरांसाठी न्यायाची लढाई, डॉक्टर रवींद्र भोळे यांचे आमदारांना निवेदन. उरुळी कांचन येथे शासन आपल्या दारी या उपक्रमात ज्येष्ठ समाजसेवक डॉक्टर रवींद्र भोळे यांनी सीसीएमपी कोर्स पूर्ण होऊनही होमिओपॅथी डॉक्टरांना न मिळणाऱ्या नोंदणी व सरकारी लाभांविरोधात निवेदन सादर केले. डॉक्टर भोळे यांची मागणी: सीसीएमपी डॉक्टरांचे एमएमसीमध्ये रजिस्ट्रेशन करावे, शासकीय नोकरीस व लाभांना पात्रता मिळावी, आयएमएचा विरोध दूर करून न्याय मिळावा. 4. ग्रामविकासाची नवी दिशा, पिंपरी फाटा ते मंगरुळ रस्त्याचे भूमिपूजन. आमदार अमोलभाऊ जावळे यांच्या पुढाकाराने पिंपरी फाटा मंगरुळ जुनोना या ग्रामीण रस्त्याच्या विकासाचे भूमिपूजन उत्साहात पार पडले. या रस्त्यामुळे शेतमाल वाहतूक सुलभ, विद्यार्थ्यांसाठी प्रवास सुलभ, खड्ड्यांनी भरलेल्या रस्त्यांपासून मुक्तता. ग्रामीण जीवनाच्या उन्नतीचा हा रस्ता भविष्यातील विकासाचे द्वार उघडणार आहे.
5. भक्तिरसात न्हालेला महोत्सव, मुंबईत अभंग गायन स्पर्धा. मुंबईच्या श्रीमती मनीबेन MP Shah महिला महाविद्यालयात अभंग गायन स्पर्धा 2025 उत्साहात साजरी झाली. 71 विद्यार्थिनींनी संतांची अभंग परंपरा सादर करत प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले. प्रमुख उपस्थिती: प्राचार्य डॉक्टर अर्चना कतकी, प्राध्यापक अल्पा दोशी, डॉक्टर हिना शहा, प्राध्यापक नेहा भोसले व डॉक्टर रश्मी शेटे यांचे सूत्रसंचालन. स्पर्धा नव्हती तर एक भक्तिमय महोत्सव होता, संतांचे विचार गायनातून प्रभावीपणे सादर. आजच्या घडामोडी इथेच संपल्या. आणखी अपडेटसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. LewaJagat यूट्यूब, तुमचा आवाज, तुमच्या बातम्या.
LewaJagat यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.